या चित्रपटाचं नाव आहे परसूट ऑफ हॅपीनेस. तसंच याची स्टोरी क्रिस गार्डनर, जे एक अमेरिकन करोडपती आहेत, त्यांच्या जीवनावरती आधारित आहे. या चित्रपटात दाखवलं आहे की कसे क्रिस सर्व काही गमावून बसल्यावर सुद्धा स्वतःसाठी व त्यांच्या मुलासाठी जगाशी लढतात आणि तोपर्यंत ते मेहनत करतात जोपर्यंत ते त्यांचं ध्येय नाही गाठत. क्रिसची एक छोटीशी फॅमिली असते, ज्यात त्यांच्यासोबत त्यांची बायको लिंडा आणि त्यांचा लहान मुलगा क्रिस्टोफर राहत असतो. तसंच क्रिस एका कंपनीत कामाला असतात, जी कंपनी हाडांना चेक करण्याची मशीन बनवत असते. ही मशीन एक्सरे मशीन सारखीच असते, पण ही एक्सरेपेक्षा थोड्याशा चांगल्या क्वालिटीची असते. क्रिसला वाटतं की ही मशीन मार्केटमध्ये भरपूर विकली जाईल, त्यामुळे ते त्यांच्याकडची जेवढी सेव्हिंग असते त्याने त्या कंपनीकडून सर्व मशीन विकत घेतात आणि त्यांचा जॉब सोडून टाकतात. पण होतं याच्या उलटं, ती मशीन मार्केटमध्ये पूर्ण फ्लॉप ठरते, ज्यामुळे क्रिसची आर्थिक परिस्थिती बिघडायला सुरुवात होते. हा चित्रपट सुरू होतो आणि आपण बघतो की क्रिस त्याच्या मुलाला शाळेत सोडतो. तसंच त्याच्याकडे जो स्कॅनर असतो तो घेऊन तो एका डॉक्टरकडे विकायला जातो. जेव्हा क्रिस ते स्कॅनर डॉक्टरला विकण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हाच पोलीस त्याची गाडी उचलून नेतात, कारण त्यांनी नो पार्किंग झोनमध्ये गाडी पार्क केलेली. क्रिसला घर चालवण्यासाठी प्रत्येक महिन्याला कमीत कमी 2 स्कॅनर विकायचे असतात, पण आता त्याला गाडीचा फाईन भरण्यासाठी अजून एक एक्स्ट्रा स्कॅनर विकावा लागणार आहे. आणि खरी परिस्थिती अशी आहे की क्रिसने खूप दिवसांपासून एकही स्कॅनर विकलेला नसतो. तसंच एक दिवस क्रिस एका कंपनी समोरून चाललेला असतो, तेव्हाच तिथे एक महागडी गाडी येऊन थांबते आणि त्या गाडीतून एक सूट घातलेला माणूस खाली उतरतो. क्रिस त्याला विचारतो की मला फक्त 2च प्रश्न विचारायचे, तुम्ही काय काम करता आणि ते कसं करता? तो सांगतो की मी शेअर ब्रोकर आहे. क्रिस त्याला म्हणतो की यासाठी तर कॉलेजला जावं लागत असेल. तो म्हणतो नाही, फक्त मला लोकांशी चांगल्या पद्धतीने बोलावं लागतं. क्रिस बघतो की त्या कंपनीतून जेवढे पण लोक बाहेर येत असतात ते सर्व खूप आनंदी असतात. क्रिस विचार करतो की मी पण खूप मेहनत करेल आणि यांच्यासारखाच आनंदी राहील. पण सध्या क्रिसच्या जीवनात भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे तो खूप तणावात असतो. त्याने खूप दिवसांपासून टॅक्स नाही भरला, 3 महिन्यांपासून घराचं भाडं बाकी आहे आणि घराचा सर्व खर्च पण बघायचा आहे. त्यामुळे तो ठरवतो की तो स्टॉक ब्रोकिंग फर्ममध्ये जाऊन चौकशी करणार की तिथे नक्की काय काम आहे आणि जर सर्व काही ठीक असेल तर तो पण तिथे काम करायला सुरुवात करेल. तो लिंडाशी याबद्दल बोलतो. तो त्याच्या बायकोला सांगतो की मी विचार करतो की मी हे काम सोडून दुसरं एखादं काम करावं, कदाचित मला शेअर ब्रोकर बनायला हवं. पण त्याची बायको लिंडा त्याची खिल्ली उडवायला लागते. ती म्हणते, हा तू हे करायला पाहिजे, तसंही तुझी मशीन कोण घेत नाही, तू शेअर ब्रोकर नाही ॲस्ट्रॉनॉट बनायला पाहिजे. अर्थात तिला क्रिसवरती कॉन्फिडन्स नसतो. क्रिस जेव्हा ब्रोकरेज फर्ममध्ये जातो तेव्हा तिथे ट्रेनिंग प्रोग्राम चाललेला असतो. क्रिसला ॲप्लिकेशन फॉर्म घ्यायला आतमध्ये जायचं असतं, पण त्याच्याकडे मशीन असते जी तो आतमध्ये नाही घेऊन जाऊ शकत. त्यामुळे क्रिस तिथेच एक मुलगी रस्त्यावरती गिटार वाजवत असते, तिच्याजवळ ती मशीन देतो आणि आत फॉर्म आणायला जातो. क्रिस जेव्हा आतमध्ये फॉर्म घेत असतो तेव्हाच तो बघतो की ती गिटारवाली मुलगी त्याची मशीन घेऊन पळून चालली आहे. तो पटकन फॉर्म घेतो आणि पळत बाहेर येतो.
तो त्या मुलीचा पाठलाग करतो, पण त्याला तिला पकडता येत नाही. नंतर दुसऱ्या दिवशी त्याला पुन्हा ती मुलगी दिसते. क्रिस पुन्हा तिचा पाठलाग करतो आणि यावेळी तो तिच्याकडून त्याचा स्कॅनर छिनून घेतो. पुढे एक दिवस लिंडा विचार करत असते की मी क्रिसला सोडलं पाहिजे, कारण क्रिस हवे तेवढे पैसे कमवण्यात सक्षम नाहीये. ती क्रिसला सांगते की मी घर आणि तुला सोडून चालले. तसंच जाता जाता ती तिच्या मुलाला पण सोबत घेऊन जाते. पण क्रिस तिला म्हणतो की तुला जायचंय तर जा, पण माझा मुलगा माझ्यासोबतच राहील. कारण क्रिसने त्याच्या वडिलांना पहिल्यांदा तेव्हा पाहिलेलं असतं जेव्हा तो 28 वर्षाचा होता. त्यामुळे क्रिसने ठरवलेलं की जी चूक त्याच्या वडिलांनी त्याच्यासोबत केलेली ती चूक क्रिस त्याच्या मुलासोबत होऊ देणार नाही. तो त्याच्या मुलाला ते सर्व प्रेम देणार जे एका वडिलांनी आपल्या मुलाला द्यायला पाहिजे. तो जातो आणि क्रिस्टोफरला त्याच्यासोबत घेऊन येतो. याच दरम्यान एक छोटासा सीन आहे. क्रिसने ज्या जॉबसाठी फॉर्म भरलेला असतो त्या कामाबाबतीत त्याला थोड्या टिप्स हव्या असतात. त्यामुळे तो त्याच कंपनीच्या एका हेड मेंबरकडे जातो. ह्याचं नाव असतं मिस्टर जे. क्रिस त्याला म्हणतो की मला तुमच्याकडून त्या कामाबद्दल थोडी माहिती हवी. जे म्हणतो की मी आत्ता खूप घाईत आहे, आपण नंतर बोलूयात. असं बोलून तो टॅक्सीत बसायला जातो. क्रिस त्याला म्हणतो की तुम्ही जिकडे चाललात मी पण त्याच दिशेने चाललोय, आपण टॅक्सी शेअर करूयात. जे म्हणतो ठीक आहे. हे दोघे जेव्हा टॅक्सीत बसतात तेव्हा क्रिस त्याला कामाबद्दल विचारपूस करत असतो. पण जे क्रिसच्या बोलण्याकडे लक्ष न देता तो एक रुबिक्स क्यूब सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. क्रिस त्याला म्हणतो ते क्यूब मला द्या, मी ते सोडवून दाखवतो. जे म्हणतो हे खूप अवघड आहे, तू दिवसभर जरी त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला तरी तुला ते नाही जमणार. क्रिस त्याला म्हणतो की मी हे करू शकतो आणि क्रिस त्यांच्या लोकेशनपर्यंत पोहोचण्यापर्यंत ते क्यूब सोडून दाखवतो. यावर जे त्याचं कौतुक करतो आणि टॅक्सीचं भाडं न देताच तो टॅक्सीतून उतरतो. पुढे क्रिस बघतो की त्याच्या पाकिटात टॅक्सीचं भाडं देण्यापुरते पैसे नाहीयेत. त्यामुळे टॅक्सी जेव्हा एका सिग्नलला थांबते तेव्हा क्रिस टॅक्सीचं भाडं न देता टॅक्सीतून उतरून पळायला लागतो. जेव्हा टॅक्सीवाला क्रिसचा पाठलाग करायला लागतो तेव्हा क्रिस एक मेट्रो पकडून त्याच्यापासून स्वतःला वाचवतो. पण ह्या धावपळीत क्रिसच्या हातातून त्याचा स्कॅनर प्लॅटफॉर्मवरतीच सुटतो. पुढे जेव्हा क्रिस त्याच्या मुलासोबत घरात जेवण करत असतो तेव्हा त्यांचा घरमालक येतो आणि क्रिसला घर खाली करायला सांगतो, कारण त्याने 3 महिन्यापासून घर भाडं दिलेलं नसतं. पण क्रिस त्याला आठवड्यापर्यंत थांबण्यासाठी राजी करतो. या बदल्यात क्रिसला आता घराला कलर द्यावा लागणार होता. क्रिस जेव्हा घराला रंग देत असतो तेव्हाच त्याला पोलीस अरेस्ट करून घेऊन जातात, कारण त्याने गाडीच्या पार्किंगचा फाईन पण खूप दिवसांपासून भरलेला नसतो. चौकीत गेल्यावर क्रिस फाईन भरून टाकतो, पण तरी त्याला रात्रभर चौकीतच थांबवून ठेवतात. तो पोलीस ऑफिसरला स्वतःला सोडायला पण सांगतो, पण तो ऑफिसर ऐकत नाही. क्रिसला त्याच्या मुलाला शाळेतून पण आणायला जायचं असतं, पण तो इथून जाऊ शकत नाही. त्यामुळे तो लिंडाला फोन करतो आणि क्रिस्टोफरला शाळेतून आणायला सांगतो. दुसऱ्या दिवशी सकाळी क्रिसचा इंटरव्ह्यू पण असतो. याचा विचार करून तो खूप दुःखी होतो. सकाळी जेव्हा पोलीस क्रिसला सोडतात तेव्हा तो पळत ब्रोकर फर्ममध्ये इंटरव्ह्यूसाठी जातो. त्याने अंगावर तेच खराब मळकट कपडे घातलेले असतात जे त्याने घराला रंग देताना घातलेले होते. इंटरव्ह्यूवर जेव्हा क्रिसकडे बघतात तेव्हा ते चकित होतात. इथे क्रिस स्वतःला सावरतो आणि त्याच्यासोबत जे काही घडलं ते त्यांना सांगतो. इंटरव्ह्यूवर क्रिसच्या ह्या बोलण्याने इम्प्रेस होतात. ह्यांच्यातलाच एक इंटरव्ह्यूवर जे पण असतो, ज्याचे क्यूब क्रिसने टॅक्सीमध्ये सॉल्व्ह करून दिलेले, जे त्याच्या बाकीच्या कलिग्सना क्रिसबद्दल सांगतो की क्रिस खूप मेहनती आहे.
त्यांच्यातील एक जण क्रिसला म्हणतो की जर मी एका अशा माणसाला जॉबवर ठेवलं आहे जो की शर्ट न घालताच इंटरव्ह्यूसाठी आलेला, तर तू त्याच्याविषयी काय सांगशील? तेव्हा क्रिस म्हणतो की मग त्याने नक्कीच चांगली पॅन्ट घातलेली असणार. हे ऐकून सर्वजण हसायला लागतात आणि क्रिसचं इथे सिलेक्शन होतं. नंतर क्रिसला कळतं की इंटर्नशिप करताना 6 महिन्यापर्यंत त्याला ह्या कामाचा कसलाही पगार मिळणार नाही. तसंच 6 महिन्यानंतर जे कोणी 20 लोक निवडले गेलेत त्यातल्या फक्त एकालाच ह्या जॉबसाठी निवडलं जाईल. क्रिस सध्या ज्या तंगीतून चाललाय त्यामुळे त्याच्याकडे खाण्यासाठी पण पैसे नाहीयेत. क्रिसला कळत नाही की त्याने हा जॉब करायला हवा की नाही, कारण 6 महिन्यानंतर जर त्याचं सिलेक्शन नाही झालं तर तो काय करेल ह्या विचारात तो घरी येतो. संध्याकाळी लिंडा क्रिस्टोफरला सोडण्यासाठी घरी येते. ती क्रिसला सांगते की तिच्या एका नातेवाईकाने एक हॉटेल सुरू केलंय आणि त्यांनी लिंडाला तिथे जॉब ऑफर केलाय. यासाठी तिला न्यूयॉर्कला जावं लागणार आहे आणि तिची पण इच्छा आहे की तिने न्यूयॉर्कला शिफ्ट व्हावं. यानंतर लिंडा क्रिसला आणि त्याच्या मुलाला सोडून न्यूयॉर्कला जाते. पुढे क्रिसला घर भाडं न दिल्याने घर सोडावं लागतं. तो नवीन ठिकाणी शिफ्ट होतो आणि त्याची इंटर्नशिप पण सुरू होते. इथे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतो. या ठिकाणी 6 महिन्यानंतर त्यालाच नोकरी मिळेल ज्यांनी कंपनीला सर्वात जास्त पैसा कमवून दिलेला असेल. सर्वजण तिथे 9 तास काम करतात, पण क्रिसला फक्त 6 तासच काम करता येतं, कारण रोज त्याला क्रिस्टोफरला शाळेतून पण आणायला जायचं असतं. यावेळेत क्रिस ऑफिसमध्ये पाणी पिण्यासाठी पण नाही उठत, कारण त्याला त्याचा टाइम वाचवायचा असतो. जर त्यांनी पाणी पिलं तर त्याला बाथरूमला पण जावं लागणार आणि यात त्याचा खूप सारा वेळ वाया जाईल. असेच 4 महिने उलटतात आणि 4 महिन्यानंतर क्रिस सर्व स्कॅनर विकण्यात सफल होतो. तो विचार करतो की इंटर्नशिप संपेपर्यंत त्या पैशाने त्याचा सर्व खर्च भागवता येईल, पण त्याला माहीत नसतं की त्याच्यासोबत याहून अधिक वाईट होणार आहे. क्रिसने टॅक्स भरलेला नसतो, त्यामुळे गव्हर्नमेंट त्याच्या बँक खात्यातून पूर्ण पैसे कट करून घेते. आता मात्र क्रिसकडे फक्त $22 राहिलेले असतात. त्याला घर भाडं पण द्यायचंय जे त्याने खूप दिवसापासून दिलेलं नाहीये आणि बाकीचा खर्च पण चालवायचा आहे. यामुळे क्रिसला खूप टेन्शन येतं. एक दिवस क्रिस त्याच्या मुलासोबत जेव्हा बागेत असतो तेव्हा तो बघतो की एक वेडा माणूस त्याचा स्कॅनर घेऊन फिरतोय. हा तोच स्कॅनर असतो जो क्रिसकडून मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवरती तेव्हा हातातून सुटलेला जेव्हा तो टॅक्सीवाल्याचे पैसे न देता पळून गेलेला. क्रिस त्या वेड्या माणसाकडून तो स्कॅनर घेतो आणि साफ करून त्याला एका डॉक्टरकडे विकायला जातो. पण जेव्हा डॉक्टर समोर त्याला टेस्ट करायची वेळ येते तेव्हा तो स्कॅनर कामच करत नाही. क्रिस स्कॅनर घेऊन घरी येतो तर तो बघतो की घर मालकाने त्याचं सर्व सामान घराबाहेर ठेवलेलं असतं, कारण क्रिसने इथं पण खूप दिवसांपासून भाडं भरलेलं नसतं. आता क्रिस ते सामान घेतो आणि मुलाला सोबत घेऊन त्याच्या मित्राच्या घरासमोर जाऊन थांबतो. हा क्रिसचा तो मित्र असतो ज्याला क्रिसने कधी मदत म्हणून काही पैसे दिलेले असतात. तो तेवढ्या रात्री त्याच्या मित्राच्या घरासमोर थांबून ओरडायला लागतो की मला माझे पैसे पाहिजेत. हा क्रिसचा सर्वात कठीण टाइम होता, पण त्याचा मित्र दरवाजाच उघडत नाही. आणि आता तो त्याच्या मुलाला मेट्रो स्टेशनला घेऊन जातो आणि विचार करतो की आता मी काय करू. तेव्हाच त्याला एक युक्ती सुचते. तो त्याच्या मुलासोबत एक गेम खेळतो आणि गेमच्या नादात तो त्याला त्या मेट्रो स्टेशनच्या टॉयलेटमध्ये घेऊन जातो. तसंच तो आतून टॉयलेटचं दार बंद करून घेतो. इथे तो त्याच्या मुलाला कुशीत घेऊन झोपवतो आणि हा सीन ह्या चित्रपटातील सर्वात भावूक सीन आहे.
क्रिसच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, कारण आज त्याला त्याच्या मुलाला टॉयलेटमध्ये झोपावं लागलं. सकाळ झाल्यावर क्रिस त्याच्या मुलाला शाळेत सोडवतो आणि ऑफिसला जातो. तेव्हा त्याला पुन्हा रात्री राहण्यासाठी जागा हवी असते, त्यामुळे तो एका चर्चमध्ये जातो. हे चर्च खूपच कमी पैशात गरिबांना राहण्यासाठी जागा देत असतं, पण इथे क्रिसला सगळ्यांच्या आधी पोहोचायचं असतं, कारण तिथे काहीच जागा शिल्लक असतात आणि तिथे राहण्यासाठी येणाऱ्या लोकांची संख्या मात्र जास्त असते. जो सर्वात आधी येईल त्यालाच इथे रात्री थांबण्यासाठी जागा मिळत असते. इथे क्रिस त्याच्या खराब झालेल्या स्कॅनरला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्यातला एक पार्ट खराब झालेला असतो, त्यामुळेच तो काम करत नव्हता. सकाळी क्रिस पुन्हा कामावरती जातो. यावेळी तो त्याचं पूर्ण सामान सोबतच घेऊन फिरत असतो, कारण त्याच्याकडे अशी कोणतीच जागा नाही जिथे तो त्याचं हे सामान काळजीने ठेवू शकेल. त्यामुळे तो ते सामान ऑफिसमध्ये जाताना पण सोबतच ठेवतो. संध्याकाळी क्रिस पुन्हा त्याच चर्चमध्ये जाऊन थांबतो. दुसऱ्या दिवशी क्रिसची परीक्षा असते, ज्यात तो पेपर पूर्ण कॉन्फिडन्सने सोडवतो. तो टेस्ट वेळेच्या आधीच पूर्ण करतो, पण तिथे आणखी एक जण असतो ज्याने क्रिसच्या आधीच पेपर सोडवलेला. जेव्हा क्रिस त्याला पेपरमधील एका प्रश्नाबद्दल विचारतो तेव्हा त्याला कळते की त्या मुलाने शेवटच्या पानावरचे जे प्रश्न होते ते सोडवलेच नाहीत. यानंतर जेव्हा क्रिस कंपनीतून बाहेर येतो तेव्हा बाहेर त्याला कंपनीचा मॅनेजर भेटतो. तो क्रिसला $5 मागतो, कारण त्याला टॅक्सीचं भाडं द्यायचं असतं. तो क्रिसला सांगतो की तो त्याचं पाकिट कंपनीच्या ऑफिसमध्येच विसरून आलेला आहे. यावेळी स्वतः क्रिसकडे पण खूपच कमी पैसे शिल्लक असतात, तरी मजबुरीत तो मॅनेजरला $5 देतो. संध्याकाळी जेव्हा क्रिस चर्चमध्ये जातो तेव्हा तिथल्या सगळ्या जागा फुल झालेल्या असतात. आता क्रिस त्याच्या मुलाला तिथून घेऊन जातो आणि जेवण चारतो. तो स्वतः जेवत नाही, पण मुलाला जेवायला देतो, कारण त्याच्याकडे तेवढे पैसे नसतात ज्याने तो स्वतःचं पण पोट भरू शकेल. यानंतर क्रिस ब्लड बँकेत जातो आणि तिथे तो त्याचं रक्त विकतो, ज्याने की त्याला काही पैसे भेटतात. तिथून तो इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात जातो आणि त्याच्या स्कॅनरचा जो पार्ट खराब झालेला तो त्या पैशाने विकत घेतो. पुढे तो स्कॅनर दुरुस्त करतो आणि त्या डॉक्टरकडे जाऊन त्याला विकून टाकतो, ज्यामुळे त्याच्याकडे काही पैसे येतात. पैसे असल्याने क्रिस आज त्याच्या मुलासोबत हॉटेलमध्ये थांबतो आणि दुसऱ्या दिवशी तो क्रिस्टोफर सोबत बीचवर जातो. इथे तो त्याच्या आयुष्याबद्दल, त्याच्या मुलाबद्दल विचार करतो. त्याच्या मनात हे पण येतं की जर त्या कंपनीत त्याचं सिलेक्शन नाही झालं तर त्याचं आणि त्याच्या मुलाचं काय होईल? बिना कोणत्या नोकरीने, बिना कोणत्या घराने तो कसा जगू शकेल? यानंतर क्रिस त्याच्या मनात थोडीशी हिंमत आणतो आणि ऑफिसला जातो. आज त्याचा रिझल्ट असतो. आज त्याला कळेल की त्याचं सिलेक्शन होईल की त्याचं आयुष्य असंच चालत राहील. क्रिसने ह्या 6 महिन्यात खूप मेहनत केलेली. ही गोष्ट त्या कंपनीतल्या मॅनेजर आणि सर्व अधिकाऱ्यांना पण माहीत आहे. तसंच त्याने पेपरसुद्धा चांगला लिहिलेला. पुढे क्रिसला ऑफिसमध्ये बोलवतात. इथे क्रिस त्यांना म्हणतो की आज मी नवीन शर्ट घातलाय, कारण आज माझा ह्या कंपनीत शेवटचा दिवस आहे, तर मी म्हणलं आज नवीन शर्ट घालावा. क्रिसच्या कंपनीतला हेड त्याला म्हणतो की क्रिस, काय होईल जर उद्या तुझा ह्या ऑफिसमध्ये पहिला दिवस असेल, तुला आमच्यासोबत काम करायला आवडेल का?
हे ऐकून क्रिसच्या डोळ्यात पाणी येतं, कारण 6 महिन्यात त्याने जे काही सोसलेलं, जी काही मेहनत केलेली, आज त्याचं त्याला फळ मिळालं. क्रिसच्या डोळ्यात पाणी असतं आणि तो सर्वांशी हात मिळवून जायला लागतो. तेव्हा त्याचा मॅनेजर त्याला विचारतो, हे सर्व सोपं होतं का क्रिस? तो म्हणतो, नाही, हे थोडं पण सोपं नव्हतं. ह्यानंतर क्रिसची जेवढी फायनान्शियल कंडिशन बिघडलेली ती सर्व ठीक होते आणि काही वर्षाने तो स्वतःची एक फर्म चालू करतो. ती फर्म तो नंतर करोडो रुपयामध्ये विकतो. सध्या क्रिस एक खूप श्रीमंत आणि सक्सेसफुल व्यक्ती आहेत आणि यासोबतच हा चित्रपट संपतो. हा चित्रपट 2006 मध्ये आलेला. ह्यात क्रिसच्या मुलाचा म्हणजेच क्रिस्टोफरचा रोल ज्याने केला आहे तो विल स्मिथचा खरा आयुष्यात त्याचा खरा मुलगा आहे, ज्याचं नाव आहे जेडन स्मिथ. हा चित्रपट जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा तरी नक्की पहा. यात विल स्मिथची ॲक्टिंग अप्रतिम आहे. तसेच यातले काही सीन जे तुम्हाला पाहून एक्सपिरियन्स करता येतील ते स्टोरी ऐकून नाही करता येणार.